पुष्प 43 विविध आजार व agnihotra चिकित्सा. अस्थमा अर्थात दमा. असे म्हटले जाते की दम जो आहे तो त्या व्यक्तीच्या दमसोबतच जातो. जरी दम नाही निघाला तरी त्रास पीडा तर दम निघाल्यासारखीच होते. agnihotra उपचार या रोगास समूळ नाहीसे करतो. नियमित agnihotra आणि अग्निहोत्रानंतर दीर्घ श्वसन जवळजवळ 10 वेळा करावे. नंतर हीच संख्या 50पर्यंत वाढवावी. धुरामुळे खूप त्रास होत असेल तर गोवऱ्या अंगणात पेटवाव्यात आणि विस्तव तयार झाल्यावर पात्रास रोग्याच्या झोपण्याच्या खोलीत घेऊन यावे. रोग्याने स्वतः agnihotra करावे. agnihotra पावडर गरम पाण्यात टाकून त्याची वाफ श्वसनात घ्यावी. agnihotra पावडर दिवसात 3 वेळा अर्धा अर्धा चमचा मधासोबत सेवन करावे. agnihotra मलम रात्री झोपताना छाती व पाठीवर हलक्याने चोळावा. 3 ते 6 महिन्यात जीर्ण दमा बरा होतो. नंतर कधीही हा रोग उद्भवत नाही. agnihotra चिकित्सा उपचार चालू असताना दम्याचा तीव्र झटका आला तर ॲलोपॅथिक सिरप किंवा टॅबलेट घेण्यास काहीच हरकत नाही. झटका निघून गेल्यावर ॲलोपॅथिक औषधं घेऊ नये. मिरगी अर्थात अपस्मार, आकडी. रोगी व्यक्तीने कोणाच्या तरी उपस्थितीमध्ये agnihotra स्वतः करावे. agnihotra पावडर 1 चमचा 1 ग्लास गाईच्या दुधासोबत दिवसात 1 वेळा घ्यावे. 2 झटक्यांच्या मधील अंतर वाढेल. 6 महिन्यात स्वास्थ्य लाभेल. हृदयरोग. रोगी व्यक्तीने नियमित agnihotra करावे. दीर्घ श्वसन अग्निहोत्रानंतर 2 मिनिटे सुरू करून क्रमाक्रमाने वाढवत राहावे. agnihotra पावडर दिवसात 2 वेळा अर्धा चमचा हळूहळू मधासोबत घ्यावी. 5 दिवसात स्वास्थ्य लाभ होताना दिसून येईल. मधुमेह. स्वतः रोगी व्यक्तीने नियमित agnihotra करावे. agnihotra पावडर 1 चमचा दिवसात 2 वेळा पालकचे सूप किंवा शिकंजी अर्थात बिना साखरेचा सरबत सोबत घ्यावी. सकाळच्या अग्निहोत्रानंतर 1 ते 2 किलोमीटर दररोज पायी फिरावे. 1 वर्षाच्या आत मधुमेह नियंत्रित होतो. agnihotra उपचार चालू असताना रोगी व्यक्ती इन्सुलिनचे इंजेक्शन घेऊ शकतो. इतर सर्व आवश्यक पथ्याचे पालन करावे. उच्च व निम्न रक्तदाब. रोगी व्यक्तीने नियमित agnihotra करावे. agnihotra पावडर दिवसात 2 वेळा अर्धा अर्धा चमचा पाण्यासोबत घ्यावी. 3 महिन्यातच स्वास्थ्य सुधारणा दिसून येईल.
डॉक्टर, वैद्य, हकीम, होमिओपॅथी डॉक्टर व मनोचिकित्सक या सर्वांनी agnihotra चिकित्सा पद्धतीचे अवलंबन केले तर रुग्णांना ठीक करण्यात नक्कीच यश मिळेल. आजारी व्यक्तीने स्वतः agnihotra करावे, तसेच चिकित्सकाने त्यांना agnihotraची औषधे बनवून द्यावीत आणि रोगानुसार आवश्यक पथ्य सांगावेत. agnihotra चिकित्सा ह्या पुस्तकात agnihotra भस्मापासून कसे औषधे बनवावीत हे दिले आहे. तसेच आजारानुसार भस्मप्रयोग कसे करावेत हेही सहज सोप्या भाषेत सांगितले आहे. पुस्तकातील काही आजारांविषयीचे आजच्या लेखात पाहिले तर असेच अनेक आजारांवर प्रयोग सांगितले आहेत. भस्माचे रोजच्या जीवनात कसा उपयोग करावा याविषयी आधीच्या लेखात सखोल माहिती दिलीच आहे. एखाद्या विशिष्ट आजारासाठी भस्माचा प्रयोग करताना वैद्यकीय मार्गदर्शनही जरूर घ्यावे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. रोजच्या जीवनात तसेच विविध आजारांतही भस्माचे छान उपयोग होतात हे स्पष्ट करण्यासाठीच हा लेख दिला आहे. agnihotra चिकित्सा पुस्तक जरूर संग्रही असावे. पुष्प आधार agnihotra चिकित्सा पुस्तक, माधवाश्रम, भोपाळ.